भारत माता की वंदे. सर्वप्रथम सर्वांना माझा नमस्कार. व्यासपीठावर उपस्थित सर्व मान्यवर, गुरुजन वर्ग व समोर उपस्थित सर्व देशबांधवांनो व विद्यार्थी मित्रांनो, मी हर्षल हरेंद्र शिडाम, विवेकानंद विद्यालय वणी येथील विद्यार्थी. सर्वप्रथम सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. खर तर एक प्रश्न पडतो की हे स्वातंत्र्य आपल्याला सहजासहजी मिळालं का? तर नाही, हे स्वातंत्र्य आपल्याला सहजासहजी मिळालं नाही. इंग्रजांना आपण स्वातंत्र्य मागितलं आणि इंग्रजांनी आपल्याला लगेच स्वातंत्र्य देऊन टाकलं, इतकी सोपी गोष्ट नव्हती ती. तर अनेकांनी आपला त्याग, तप, बलिदान या देशासाठी दिलं आणि तेव्हा कुठे हे स्वातंत्र्य आपल्याला मिळालं. मग त्यामध्ये पंडित नेहरू असतील, महात्मा गांधी असतील, चंद्रशेखर आझाद असतील, सुभाषचंद्र बोस असतील, लोकमान्य टिळक असतील, भगतसिंग, राजगुरू, सुखदेव चापेकर बंधू असतील, अशा अनेक जणांनी तुरुंगवास भोगला, आपल्या प्राणाची आहुती दिली, तेव्हा कुठे हे स्वातंत्र्य आपल्याला मिळालं. आज आपण इतक्या आनंदाने, उत्साहाने अनेक उत्सव सण साजरे करू शकतो, हे आपण फक्त आणि फक्त स्वातंत्र्य मिळालं म्हणून आपण हे करू शकतो. आणि हे स्वातंत्र्य आपल्याला सहजासहजी मिळालं नाही. अहो, भगतसिंग सुद्धा हसत हसत फासावरती गेले, राजगुरू, सुखदेव चापेकर बंधू सुद्धा हसत हसत फासावरती गेले आणि जाता जाता सांगून गेले की खर तर समोर मृत्यू दिसत होता, खर तर समोर मृत्यू दिसत होता हे त्यांना माहित होतं, खर तर समोर मृत्यू दिसत होता हे त्यांना माहित होतं, पण कुठेतरी दुसऱ्या बाजूने त्यांना अभिमान वाटत होता की नाही, आपल्या बलिदानाने तरी या देशाला स्वातंत्र्य मिळेल. पण एकही अश्रू डोळ्यातून न काढता उलट हसत हसत आपल्याला सांगून गेले की सांस थमती गई नब्ज जमती गई, सांस थमती गई नब्ज जमती गई, फिर भी बढ़ते कदम को ना रुकने दिया. अरे कट गए सर हमारे तो कुछ गम नहीं, अरे कट गए सर हमारे तो कुछ गम नहीं, सर हिमालय का हमने ना झुकने दिया, सर हिमालय का हमने ना झुकने दिया. मरते मरते रहा बाकपन साथियों, मरते मरते रहा बाकपन साथियों, अब तुम्हारे हवाले वतन साथियों, अब तुम्हारे हवाले वतन साथियों. या देशांच्या तरुणांनो, या देशांच्या वीरांनो, हा देश, ही मातृभूमी आता तुमच्या हातात आहे. याला हे वतन आता तुमच्या हातात आहे. याला तुम्हाला फुलवायची गरज आहे, स्वातंत्र्य टिकवायची गरज आहे, स्वातंत्र्य मिळवायची गरज आहे, हे आपल्याला भगतसिंग सांगून गेले.
हे आपल्याला भगतसिंग सांगून गेले आणि म्हणून कुठेतरी हे स्वातंत्र्य आपल्याला मिळाले. इंग्रजांनी इंग्रजांनी आपल्याला दीडशे वर्ष छेडले. इंग्रजांनी आपल्याला दीडशे वर्ष छेडले. घालवण्याची जुलमी सत्ता रक्तांचे पाट वाहिले. घालवण्याची जुलमी सत्ता रक्तांचे पाट वाहिले. ओ आनंदाने निधड्या छातीने कंठात गोळ्या कोणी झेलल्या. ओ आनंदाने निधड्या छातीने कंठात गोळ्या कोणी झेलल्या. वंदे मातरम इन्किलाब म्हणत मातेसाठी फाशी आणि घेतल्या. मातेसाठी फाशी आणि घेतल्या. अनेक जणांनी तुरुंगवास भोगला, बलिदान दिलं. अनेक जणांनी आपलं कुटुंब घरादाराचा विचार न करता आपल्या देशासाठी समर्पित झाले आणि म्हणून कुठेतरी हे स्वातंत्र्य आपल्याला मिळाले. शहीद झालेल्या सर्व जवानांना पुन्हा एकदा विनम्र अभिवादन. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.
धन्यवाद हर्षल.